नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त ओल्या नारळाचा वापर करून दोन वेगवेगळे पदार्थ इथे बनवलेले आहेत. एक म्हणजे ओल्या नारळाची करंजी आणि दुसरं म्हणजे ओल्या नारळाचा वापर करून केलेली खुसखुशीत शंकरपाळी. हे दोन्हीही पदार्थ ओल्या नारळाचा वापर करून जरी बनवलेले असले तरी देखील ते बराच काळ तसेच मस्त खुसखुशीत राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत, नरम होत नाहीत. कसे करायचे ते पाहूयात. तर सगळ्यात आधी आपण करंजीच्या पारीसाठी पीठ मळून घेऊ आणि त्यासाठी एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे दोन वाटी मैदा. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे पाव वाटी बारीक रवा, की ज्यामुळे आपल्या करंज्या आहेत त्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. यातच आपल्याला दोन चिमूटभर मीठ घालायचंय. आता हे सर्व साहित्य एकदा कोरडंच आपण मिक्स करून घेऊ. रवा आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता यामध्ये आपण घालून घेऊ दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन. याऐवजी तुम्ही तुपाचं मोहन देखील वापरू शकता. आता हे मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याने यामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर हे थोडंसं थंड झालं की हाताने आपण हे पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय. तेलाचं मोहन पिठाला चांगलं असं चोळून घेतलं की म्हणजे मग करंजी छान अशी खुसखुशीत होते आणि एकसारखी तळली जाते. दोन मिनिटांसाठी तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घेतलं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर बघा, थोडं थोडं पाणी मी यामध्ये घालत पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतलाय. खूप जास्त घट्टसर नाही किंवा अगदीच पातळ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही, तर थोडंसं सैलसर मळून घ्यायचंय. यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि हा रवा भिजल्यानंतर पुन्हा हे पीठ आणखीन घट्टसर होतं. त्यामुळे बघा मी अशा कन्सिस्टन्सीचं इथे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झालं. आता यावरती आपण झाकण ठेवू आणि अर्धा तासासाठी पीठ आपल्याला असंच भिजत ठेवायचंय. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण करंजीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. तर सारण तयार करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये घालते एक चमचाभर खसखस. खसखस आपल्याला फक्त अर्ध्या मिनिटासाठी मंद आचेवरती भाजून घ्यायची. याला फार जास्त करपू न देता आपल्याला खसखस भाजून घ्यायची. तर बघा, खसखस फुलून थोडीशी तडतडायला लागलेली आहे. आता आपण खसखस बाजूला काढून घेऊ. आता यानंतर आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे दोन वाट्या ओल्या नारळाचा किस. ओल्या नारळाचा किस आपल्याला सुरुवातीला मंद आचेवरती थोडासा परतून घ्यायचा आहे, कारण यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो आणि तो ओलसरपणा कमी व्हावा याकरता आपण हा सुरुवातीला मंद आचेवरती असाच परतून घेणार आहोत. थोडासा हा परतून घेतला की म्हणजे मग आपल्या करंजीचं जे सारण आहे ते ओलसर होत नाही आणि आपली करंजी देखील मऊ पडत नाही. यानंतर मी यामध्ये घालते दोन चमचे साजूक तूप. तूप घालून ओल्या खोबऱ्याचा किस किंवा ओल्या नारळाचा किस थोडासा असा परतून घेतला की आपली जी करंजी आहे ती चवीला खूप छान लागते. तर तूप घालून आणखीन एखाद मिनिटभर हा जो किस आहे तो मी परतून घेतलाय.
ओल्या नारळाचा किस काही मिनिटांसाठी मंद आचेवरती परतून घेतल्यानंतर बघा यातलं मॉइश्चर जे आहे ते बऱ्यापैकी कमी झालंय आणि हा जो किस आहे तो कोरडा झालेला आहे. असा किस थोडासा कोरडा करून घेतला की म्हणजे मग आपलं जे सारण आहे ते अजिबात ओलसर होत नाही. सारण ओलसर होऊ नये याकरता ही टीप खूप महत्त्वाची आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आपण इथे दोन वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतला, त्यासाठी एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता गूळ घालून यामध्ये मिक्स करून घेऊ. तर हळूहळू बघा गूळ जो आहे तो वितळायला सुरुवात झाली आणि त्यामुळे बघा हे मिश्रण जे आहे ते थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता याला आपल्याला तोपर्यंत परतून घ्यायचंय जोपर्यंत हे मिश्रण कोरडं होत नाही आणि यातलं जे पाणी आहे ते आटत नाही. तर बघा मंद आचेवरती सतत एकसारखं हलवत हे जे मिश्रण आहे ते मी परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता यातलं जे पाणी आहे ते बऱ्यापैकी सुकलेलं आहे आणि त्याचबरोबर हे मिश्रण देखील कोरडं झालेलं आहे. यापेक्षा याला आपल्याला जास्त शिजवायचं नाही, नाहीतर पुन्हा याचा पाक तयार होऊन हे मिश्रण कडक होऊ शकतं. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आपल्याला यामध्ये घालायची एक चमचाभर सुरुवातीला भाजून घेतलेली खसखस, त्याचबरोबर अर्धा चमचा विलायची आणि जायफळची पावडर घालायची आहे. आता हे आपण या मिश्रणामध्ये चांगलं मिसळून घेऊ. गॅस बंद केल्यानंतर विलायची आणि जायफळची पावडर घातली की त्याचा स्वाद जो आहे तो या मिश्रणामध्ये टिकून राहतो. ओल्या नारळाचा किस आपण सुरुवातीला चांगला भाजून घेतलेला असल्यामुळे यामध्ये मॉइश्चर अजिबात राहिलेलं नाही आणि त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते कोरडं झालंय आणि जसजसं हे मिश्रण थंड होईल तसतसं हे आणखीन कोरडं होणार आहे. तर याला आपण थंड होण्याकरता बाजूला ठेवून देऊ आणि यानंतर आपण चेक करून बघूयात की आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजलंय की नाही. तर बघा पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. रवा घातल्यामुळे हे छान असं फुललेलं आहे आणि थोडंसं घट्टसर देखील झालेलं आहे. याला आपण पुन्हा एकदा मळून थोडंसं एकसारखं करून घेऊ. पिठाला चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं असं मऊ लुसलुशीत झालं की आपली करंजी जी आहे ती छान अशी बनून तयार होते. तळल्यानंतर ती मस्त कुरकुरीत होते आणि छान अशी ती मस्त खुसखुशीत देखील होते. तर बघा पिठाला पुन्हा एकदा मळून पिठाचा छान असा मौसूद गोळा तयार करून घेतला. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर पुरी बनवण्यासाठी आपण जितका गोळा घेतो त्यापेक्षा आणखीन छोट्या आकाराचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि पारीसाठी आपल्याला सगळ्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा मी सर्व पिठाच्या पारीसाठी अशा सगळ्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण करंजी बनवायला घेऊयात.
तर या इथे आपलं सारणही थंड झालेलं आहे आणि लाट्या देखील बनून तयार झालेल्या आहेत. आता यातली एक लाटी मी इथे घेतली आणि याला आपल्याला थोडंसं पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. फार जास्त पीठ आपल्याला याला लावायचं नाही, अगदी थोडंसं म्हणजे एकदाच आपण याला पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि मग याची आपल्याला छान अशी गोलाकार पारी लाटून घ्यायची आहे. फार जास्त जाड नाही किंवा फार पातळ नाही, तर बघा अशी ही पुरीच्या आकाराची आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तर अशा रीतीने इथे आपली पारी लाटून झाली. आता याची आपण करंजी तयार करून घेऊ. तर करंजी बनवण्यासाठी इथे मी करंजीचा साचा घेतलेला आहे. ही पारी आपल्याला या करंजीच्या साच्यामध्ये अशी ठेवून द्यायची. तर व्यवस्थित आपल्याला पसरवून या करंजीच्या साच्यामध्ये पारी ठेवून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे गूळ आणि खोबऱ्याचं सारण आहे ते घालायचं आहे. यात सारण भरून घेतलं. आता साचा बंद करायचा आणि याला असं घट्ट दाबून प्रेस करून घ्यायचं. यावरचं जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं. याला उघडून बघूयात. तर बघा मस्त अशी आपली छान करंजी बनून तयार झालेली आहे. अशा साच्याने करंज्या तयार करून घेतल्या की त्या मस्त अशा एकसारख्या बनून तयार होतात. यानंतर आणखीन एक वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला करंजी बनवून दाखवते. तर एक पारी घेतली, थोडीशी पिठामध्ये घोळून घ्यायची. सारखं सारखं याला आपल्याला पीठ लावायचं नाही, आपण एकदाच याला पिठामध्ये घोळून बघा पुरीच्या आकाराची इथे मी गोलाकार अशी पारी तयार करून घेतलेली आहे. आता या पारीवरती एक चमचाभर हे सारण आपल्याला काढून घ्यायचं आहे. सारण काढून घेतलं की आपल्याला हे पुरीचं तोंड आहे ते अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. तर बंद करून घेतल्यानंतर याला करंजीचा आकार द्यायचा आणि त्यानंतर बघा जो काटेरी चमचा असतो त्याने याला आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे, म्हणजे मग अगदी व्यवस्थित असा करंजीचा याला आकार येईल. जर तुमच्याकडे करंजीचा साचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील करंजी तयार करू शकता. तर ही आपली दुसरी करंजी देखील बनून तयार झाली आहे. आणि इथे बघा मी सर्व करंजा अशाच पद्धतीने तयार करून घेतल्या. तर बघा सगळ्या करंजा छान अशा एकसारख्या आकाराच्या बनून तयार झालेल्या आहेत. आता ह्या तयार झालेल्या करंजा आपण तळून घेऊयात. तर बघा करंजी तळण्याकरता इथे मी तेल सुद्धा गरम करून घेतलंय. आता गॅस मध्यम करायचा आणि एका वेळेला तेलामध्ये जितक्या करंजा मावतील तितक्या करंजा घालून आपल्याला त्या तळून घ्यायच्यात. करंजी तळत असताना त्यावरती बघा अशा पद्धतीने झाऱ्याने त्यावर तेल सोडत राहायचं. तर इथे बघा करंजीला मस्त असे बबल्स आलेले आहेत, म्हणजेच आपली करंजी जी आहे ती छान अशी खुसखुशीत बनणार आहे किंवा बनलेली आहे. तर करंजी आपल्याला मध्यम आचेवरती हलकासा तांबूस रंग येईपर्यंत छान अशी तळून घ्यायची आहे. करंजीला झाऱ्याने थोडीशी अशी उलटपालट करत छान अशी बदामी रंगावरती मी तळून घेतलेली आहे. करंजीचे जे काठ आहेत किंवा कडेचा जो भाग आहे तो थोडासा तांबूस झाला किंवा थोडासा डार्क कलर त्याला आला की समजायचं आपलं करंजी जी आहे ती अगदी व्यवस्थित तळली गेलेली आहे. तर बघा तळलेली करंजी आता आपण काढून घेऊयात.
गॅस मध्यम ठेवून थोड्याशा बदामी रंगावरती करंज्या छान अशा तळून घेतल्या की त्या मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आणि त्याचबरोबर अगदी संपेपर्यंत त्या खायला कुरकुरीत लागतात. तर या इथे मी सगळ्या करंज्या छान अशा एकसारख्या बदामी रंगावरती छान अशा तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत ह्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट देखील झालेल्या नाहीयेत. ही करंजी बघा किती छान खुसखुशीत झालेली आहे, अजिबात मऊ पडलेली नाहीये, त्यामुळे या करंज्या खायला देखील खूप छान लागतात. तर ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही देखील अशा पद्धतीच्या मऊ न पडणाऱ्या आणि संपेपर्यंत छान अशा खुसखुशीत कुरकुरीत राहणाऱ्या ओल्या नारळाच्या करंज्या नक्की करून बघा. तर अशा रीतीने इथे आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या बनवून झालेल्या आहेत. आता ओल्या नारळाचा वापर करून मस्त अशी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते बघूयात. सुरुवातीला आपल्याला एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये काढून घेतेय एक कप साखर. जर तुम्हाला गोड खायला खूप जास्त आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी देखील चालेल. आता यानंतर यामध्येच मी घालते पाऊण कप पाणी. पाण्याऐवजी या इथे तुम्ही दुधाचा देखील वापर करू शकता, पण दुधामुळे शंकरपाळी लवकर खराब होऊ शकते म्हणून मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा कप साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की साजूक तूप हे घट्ट असेल तर अर्धा कप घ्यायचं आणि जर मेल्ट केलेलं असेल, पूर्णपणे वितळलेलं असेल तर तुम्हाला पाऊण कप साजूक तूप इथे घ्यावं लागेल. आता हे मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. यानंतर हे मिश्रण आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंत आणि तूप वितळेपर्यंत याला शिजवून घ्यायचंय. साखरेचा पाक तयार होईल इतपत आपल्याला हे मिश्रण शिजवायचं नाहीये, तर फक्त आपल्याला साखर यामध्ये विरघळून घ्यायची आहे, कारण साखरेचा जर पाक तयार झाला तर आपली शंकरपाळी जी आहे ती कडक होऊ शकते. चार ते पाच मिनिट मध्यम आचेवरती हे मिश्रण शिजवल्यानंतर बघा साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि तूप देखील वितळलेलं आहे आणि त्यामुळे पाणी, तूप आणि साखर हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ न देता थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. हे मिश्रण कोमट होत आहे तोपर्यंत इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे चार कप मैदा. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर याऐवजी तुम्ही चार कप गव्हाचं पीठ घेतलं तरी देखील चालेल. तर अर्धा किलोच्या प्रमाणात आज आपण ही शंकरपाळी बनवतोय, तर कपाने मोजून बघितलं तर इथे हा चार कप मैदा भरलेला आहे. मैदा भांड्यामध्ये काढून घेतला. आता यामध्ये आपण घालून घेऊ एक छोटा चमचा विलायची पावडर, सोबतच अगदी दोन चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचंय. आणि आता यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा कप ओल्या नारळाचा किस. तर ओल्या नारळाच्या किसाऐवजी या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी देखील चालेल.
ओल्या नारळाची शंकरपाळी बनवतोय म्हणून मी इथे ओल्या नारळाचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी देखील चालेल. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून चांगलं एकजीव करून घेऊ. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि यानंतर आपण तूप, साखर आणि पाण्याचं जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला खूप थंड होऊ द्यायचं नाहीये, कारण यामध्ये आपण वेगळं असं तुपाचं किंवा तेलाचं मोहन घातलेलं नाहीये, म्हणून हाताला सोसवेल इतपत हे थंड झालं की कोमट असतानाच हे मिश्रण आपल्याला या मैद्यामध्ये घालून आपल्याला याचं शंकरपाळीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे. एकाच वेळी सगळं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये, तर हे मिश्रण आपण थोडं थोडं करून या मैद्यामध्ये घालणार आहोत आणि याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. खूप जास्त मिश्रण आपण एकाच वेळेला घातलं तर आपलं हे जे पीठ आहे ते थोडंसं सैलसर होऊ शकतं आणि त्यामुळे आपली जी शंकरपाळी आहे ती व्यवस्थित होणार नाही किंवा खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे इथे मी हे जे मिश्रण आहे ते थोडं थोडं यामध्ये घालत आहे. तूप, साखर आणि पाण्याचं मिश्रण यामध्ये थोडं थोडं घालत या पिठाचा बघा मी असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. पीठ तुम्ही जितकं जास्त मळून घ्याल तितकी तुमची शंकरपाळी चांगली खुसखुशीत होते. तर जवळपास पाच ते सात मिनिट पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. तर अशा रीतीने आपलं हे पीठ बनवून तयार झालंय. तर इथे बघा पीठ थोडंसं सैलसर आहे. आपण तयार करून घेतलेलं सगळं मिश्रण इथे मी पीठ भिजवण्याकरता वापरलेलं आहे. तर बघा थोडंसं पीठ सैलसर आहे, त्यामुळे आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट पीठ आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तर वीस मिनिटांनंतर बघा पीठ जे आहे ते आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. असं पीठ थोडंसं मुरत ठेवलं की म्हणजे मग आपण घातलेला जो ओला नारळाचा चव आहे किंवा ओला नारळाचा किस आहे तो या पिठामध्ये व्यवस्थित मुरला जातो आणि ओल्या नारळाचा जो फ्लेवर आहे तो शंकरपाळीला अगदी मस्त येतो. आता हे पीठ पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मळून एकसारखं करून घेऊ. पीठ मळून एकसारखं करून घेतलं. आता लगेचच आपण याच्या शंकरपाळ्या लाटायला घेऊ. तर या पिठापैकी थोडं थोडं पीठ घेऊन पिठाचे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर शंकरपाळीसाठी आपल्याला बघा इतपतच घट्टसर असं पीठ मळून घ्यायचंय. तुम्ही ते बघू शकता ह्या पिठाला थोडेसे क्रॅक्सही गेलेले दिसत असतील, पण आपण खूप जास्त पातळ पीठ मळलं तर आपली शंकरपाळी जी आहे ती कडक होईल आणि यापेक्षा जास्त घट्टसर पीठ मळलं तर आपल्याला शंकरपाळी लाटताच येणार नाही. त्यामुळे आपल्याला पीठ जे आहे ते इतपतच घट्टसर असं मळून घ्यायचंय. तर आता आपण हे लाटून घेऊ. यामध्ये आपण तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे लाटण्याकरता वरून आपल्याला जास्तीचं कोरडं पीठ घ्यावं लागत नाही, असंच आपल्याला हे लाटून घ्यायचंय. हे लाटताना इथे मी कोरड्या पिठाचा वापर केलेला नाहीये, तरी देखील हे अजिबात पोळपाटाला चिकटत नाहीये.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी हे लाटून घेतलंय, गोलाकार अशी याची पोळी तयार करून घेतलेली आहे. आपल्याला हे थोडंसं जाडसरच लाटायचं आहे कारण शंकरपाळी जी आहे ती थोडीशी जाडच असते. तर बघा इतपत जाडसर असं हे मी लाटून घेतलंय, खूप जास्त पातळ नाही किंवा अगदी खूप जास्त जाड देखील नाही. आता याच्या कडेचा जो भाग आहे तो आपण कापून टाकू, म्हणजे मग आपल्याला शंकरपाळी जी आहे ती व्यवस्थित कट करता येईल, व्यवस्थित तिला आकार देता येईल. कडेचा भाग काढून टाकला. आता आपण याच्या छोट्या छोट्या शंकरपाळ्या कट करून घेऊ. इथे मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून घेत आहे. याऐवजी तुम्ही तुम्हाला हवं असेल तर याला कापणीचा आकार देखील देऊ शकता. तर इथे बघा मी शंकरपाळी कट करून घेतली. आता याला थोडंसं मोकळं करून घेऊ. शंकरपाळी लाटताना थोडीशी आपल्याला जाडसर लाटायची, म्हणजे मग शंकरपाळी तळल्यानंतर खुसखुशीतही होते आणि त्याचबरोबर तिला भरपूर सारे लेयर्स देखील सुटतात. तर या ठिकाणी बघा इथे मी एक सेंटीमीटर इतपत जाडीची अशी शंकरपाळी तयार करून घेतलेली आहे. आणि आता सारख्याच पद्धतीने मी शिल्लक राहिलेल्या पिठाच्या देखील शंकरपाळ्या तयार करून घेणार आहे. आणि इथे मी सगळ्या पिठाच्या शंकरपाळी लाटून घेतलेल्या आहेत. आता लगेचच आपण शंकरपाळ्या तळायला घेऊयात. तर हे बघा शंकरपाळी तळण्याकरता मी तेल गरम करून घेतलंय. त्यासाठी आपल्याला तेल खूप कडकडीत गरम नकोय किंवा खूप जास्त थंड देखील नको, तेल आपल्याला मध्यम गरम असलं पाहिजे. एका वेळेला तेलामध्ये जितक्या शंकरपाळ्या मावतील तितक्या शंकरपाळ्या आपल्याला तेलामध्ये घालून तळून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीचे पंधरा ते वीस सेकंद आपल्याला याला झाऱ्या लावायचा नाहीये आणि त्यानंतर मात्र गॅसची आच आपल्याला मध्यम ते मंदच्या मध्ये ठेवून आपल्याला झाऱ्याने असं एकसारखं हलवत शंकरपाळी तळून घ्यायची. तर गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, कारण मोठ्या गॅसवर जर का आपण शंकरपाळी तळून घेतली की शंकरपाळी वरवर तळली जाते, तिचा पटकन रंग बदलतो आणि आतमध्ये मात्र तशीच ती कच्ची राहते. आता शंकरपाळीला आपल्याला तीन ते चार मिनिट हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर शंकरपाळी तळत असताना गॅसची आच लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर बघा तीन ते चार मिनिट शंकरपाळी तळून घेतल्यानंतर मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि त्याचबरोबर याला भरपूर सारे लेयर्स देखील आलेले आहेत आणि तुम्ही शंकरपाळीचा रंग देखील बघू शकता, अगदी एकसारख्या रंगावरती शंकरपाळी छान अशी तळली गेलेली आहे. कुठे याला डाग पडलेले नाहीयेत किंवा खूप जास्त अशी करपलेली नाही किंवा तळली गेलेली नाहीये, एकसारख्या रंगावरती छान अशी आपली शंकरपाळी तळून झालेली आहे. आणि यानंतर सारख्याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या शंकरपाळ्या देखील आपण तळून घेऊ. शंकरपाळीची दुसरी बॅच देखील इथे माझी तळून झालेली आहे.
तर अशा रीतीने तयार झाल्या आपल्या मस्त अशा खुसखुशीत भरपूर सारे लेयर्स असलेल्या आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या नारळी शंकरपाळ्या. तर बघा शंकरपाळीला भरपूर सारे लेयर सुटलेले आहेत आणि बघा आतपर्यंत शंकरपाळी छान अशी तळली गेलेली आहे, मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. तर बघा बोटांच्या मदतीने याला जर प्रेस केलं तर याचा अगदी भुगा होतोय, म्हणजेच आपली शंकरपाळी जी आहे ती छान अशी खुसखुशीत बनून तयार झालेली आहे. तर नेहमीच्याच नारळाच्या वड्या, नारळाची बर्फी किंवा नारळाचे लाडू बनवण्यापेक्षा यावर्षी नारळी पौर्णिमेला अशा या खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या शंकरपाळ्या नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.